जे गुरु आहेत त्यांना नमस्कार आणि उपस्थितांना पण नमस्कार. मी आरोग्य खात्यामध्ये काम केलेलं आहे. मी आशा निर्मळे. मला जे जे हे आत्ता आरोग्याबद्दल जे म्हणजे डीपमध्ये वाक्य बोलली जात होती ती सगळी समजली. आता फक्त कसं आहे की आपण मी आरोग्य खात्यामध्ये कसे रोगमुक्त केले जातात, पोलिओ मुक्त अभियान असू दे, टी बी मुक्त अभियान असू दे, जे सगळे रोग आहेत ते मुक्त अभियानामध्ये मी काम केलेलं आहे. आणि आता जे हे अभियान समर्थ फाउंडेशन मार्फत राबवलं जाते, कारण पूर्वी ह्यांची सुरुवात अशी आहे, पथनाट्य, यात्रेमध्ये जाऊन प्रचार करायचं आणि मॉब बघून प्रचार करायचं, पण ह्या प्रचाराने मुक्तता मिळणार नाही ह्या फाउंडेशनच्या मेंबरना लक्षात आलं आणि त्यांनी हे जे अभियान आता सध्या राबवतात ते सत्यात उतरवलेलं आहे. कारण त्याची मी का ग्वाही देते, कारण आरोग्य खात्यामध्ये मी हे सगळे मुक्त मुक्त अभियान राबवून सक्सेस झालेले पाहिलेलं आहे. मी दोन हजार बावीसमध्ये रिटायर झाले आणि अभियानाची सुरुवात आणि सुभे अभियान सक्सेस होण्यामध्ये माझा प्रवास तेहतीस वर्षाचा माझा प्रवास होता. आणि हे आता जे अभियान चालू केलेलं आहे निश्चितच सगळ्या सगळ्या घरोघरी पोचायला मदत करणार आहेच आहे, ह्याला जोड आहे. आता ही जी कुटुंब बिघडायला लागलेली आहेत, फक्त कुटुंबामधलं प्रत्येक पर्सनकडे लक्ष नसल्यामुळं, पती पत्नीकडे लक्ष नाही, पत्नीचं पतीकडे लक्ष नाही, मुलांकडे लक्ष नाही, सगळे राबल्याशिवाय खर्च भागत नाही आणि हे प्रत्येक घरामध्ये चालू आहे. तर हे जर आपल्याला म्हणजे कुटुंब चांगलं ठेवायचं असेल तर काल सर बोलून गेले की अध्यात्माची गरज आहे. कारण अध्यात्म मला पण दोन हजार आठ आठ सालापर्यंत माहिती नव्हतं, फक्त मानवाची सेवा करायची इतकंच माहिती होतं. परंतु मी दोन हजार आठ पासून संत निरंकारी मिशनमध्ये त्या सद्गुरूकडे गेले, तिथं ब्रह्मज्ञान घेतलं आणि भक्तीला सुरुवात झाली. आणि बघा, हे तिथं माणूस घडवायचं काम केलं जातं आणि तिथं माणूस घ घडवल्यामुळं परिवार कसा सुधारायचा आणि ह्या औषधांची कशी जोड घ्यायची, खरोखर म्हणजे जे सहा पिल्लर सांगितले त्यात निश्चितच सफल होणार आहे. सगळ्यांनी लक्षात ठेवूया आणि चांगलं काम करणार आहोत. चांगल्या कामासाठी निश्चितच आपण प्राधान्य देऊया आणि आपल्या शुभेच्छा व्यक्त करूया. आणि हे समर्थ फाउंडेशन खूप जगाच्या पाठीवर खूप मोठ्या दर्जानं जाऊ दे आणि सगळ्यांना सद्गुरू भेटू दे. सद्गुरू शिवाय पर्याय नाही. सद्गुरू वाचून सापडे न सोय, धरावे ते पाय आधी आधी. कुणाच्या मनात असेल तर ते काढा, कारण जीवना जीवाचा अंत गुरुशिवाय नाही. जो गुरुपाशी गेला तो गुरुनं हाताशी धरला आणि त्याचं जीवन पार पाडलं. पहिल तीराला त्याची नाव नेली. Thank you, thank you.